Yavatmal शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या बरबडा हे गाव अतिशय खराब रस्त्याच्या समस्येमुळे त्रासून गेलेले आहे. गावापासून यवतमाळ शहराला जाणारा बरबडा गाव ते वाघई माता देवस्थान निळोणा पर्यंतचा मुख्य रस्ता हा अतिशय खराब झालेला आहे. डांबरी रस्ता पूर्णपणे उखरून जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. तर या रस्त्यावर असलेल्या पुला वर्षानुवर्ष येत असलेल्या पुरांमुळे खचून गेलेला आहे. त्यातल्या त्यात या रस्त्यावर सतत ट्रक आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून माती नेण्याची वाहतूक केली जाते. यामुळे रस्त्यांवर मातीचे ढिगोळे निर्माण झाले आहे. उन्हाळ्यामध्ये बरबडा आणि चौथरा गावातील गावकरी कसेतरी आपल्या प्रवास करायचे, मात्र पावसाळा या ऋतूमध्ये या धोकादायक रस्त्यावरून गावकऱ्यांना प्रवास करणे अतिशय अवघड होत आहे. पुलाजवळील रस्ता पूर्णपणे चिखलाने माखलेला आहे, तर रस्त्यावरचे खड्डे पाण्याने भरलेले आहेत. प्रवास करावा कसा हा मोठा प्रश्न गावकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे. म्हणून गावकऱ्यांचे यवतमाळ प्रशासनाकडे विनंती केली आहे, या समस्येवर गावकऱ्यांची मदत करावी. कोणतीही अनुचित घटना घडण्या अगोदर या रस्त्याचे डांबरीकरण करावे आणि पुलाचे बांधकाम करावे अशी मागणी यावेळी गावकऱ्यांनी केलेली आहे.